Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल चार जागा. अनुभव शून्य ते एक वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट आठ ते दहा हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व सी व्ही या नंबरवर पाठवा. नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा, नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा. मुंबई नाशिक महामार्गावरील कसारा घाट दोन टप्प्यात बंद राहणार असून आज सोमवारपासून दिनांक चोवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी सकाळी आठ ते सायंकाळी सहा पर्यंत बंद करण्यात आला आहे. पावसाळ्याच्या पूर्वतयारीसाठी जुना कसारा घाट बंद असणार असून या कालावधीत नाशिक मुंबई महामार्गावरून नवीन कसारा घाटातून वाहतूक वळविली आहे. दरम्यान या मार्गावरून अवजड वाहनांना पूर्णतः बंदी घालण्यात आली असून अवजड वाहने मुंबई पुणे एक्सप्रेस वेच्या मार्गे वळविण्यात आली आहेत.